नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे महानगरपालिकेची दोन हजार पंचवीससाठीची जी भरती जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. श्रेणी गट क मध्ये तांत्रिक संवर्गातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्याबाबतचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असेल एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर याच्यामध्ये कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली. श्रेणी तीन कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे पुणे महानगरपालिकेची. एकूण पदे जे आहेत ते एकशे एकोणसत्तर असणार आहे. तर मग याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी सोळा, अनुसूचित जमातीसाठी एकोणावीस, विभक्त जाती अ साठी दोन आहेत, भटक्या जमाती ब साठी चार, भटक्या जमाती क साठी पाच, भटक्या जमाती ड साठी तीन, विमाप्रसाठी चार आहेत, इतर मागासवर्गासाठी सदोतीस, एस सी बी सीसाठी सतरा, आर्थिक दुर्बल घटकासाठी घटकासाठी अठरा आणि अराखीवसाठी चौवेचाळीस असे एकशे एकोणसत्तर पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. पुणे महानगरपालिकेची स्थापत्य अभियांत्रिकी कनिष्ठ अभियंता जे आहे तर या पदासाठीची ही जी सुधारित जाहिरात जी आहे तर त्याचं पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती लागणार आहे तुम्हाला ती देण्यात आलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी किंवा पदविका उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. याच्यासाठी जे आहे वेतन श्रेणी असणार आहे अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी वेतन श्रेणी असणार आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये ही भरती प्रक्रिया होणार आहे. किमान वयोमर्यादा जी आहे तर तुम्हाला आठ ओपनमधून असाल तर अठरा ते अडोतीस आहे, मागास प्रवर्गातून असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे, खेळाडू प्रावीण्य असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे, दिव्यांग उमेदवार असाल तर अठरा ते पंचेचाळीस आहे, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त माजी सैनिक असाल तरी पण अठरा ते पंचेचाळीस आहे, स्वतंत्र सैनिक पाल्य असाल तर पंचेचाळीस आहे आणि अंशकालीन उमेदवार असाल तर पंचावन्न वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याच्यामध्ये जे आहे तर डिटेल देण्यात आले, वयोमर्यादा संदर्भातले जे कन्स्ट्रक्शन आहे इन्स्ट्रक्शन आहे ते देण्यात आलेले आहे. निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे त्याच्याबाबतची तरतूद याच्यात देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये जे आहे तर किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक असणार आहे, याची परीक्षा घेतली जाणार आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर जे आहे तर अर्ज करण्यासाठी जी ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. पुणे महानगरपालिकेची भरती जाहिरात आहे. इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार. ज्यांची शैक्षणिक पात्रता बसत आहे, त्यांचं वयोमर्यादामध्ये बसत आहे तर त्यांनाच इथं अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठी काही अडचण आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, त्यावरही तुम्ही संपर्क साधू शकता. पुणे महानगरपालिकेची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अर्ज करण्यासाठीची जी परीक्षा शुल्क आहे त्यात किती असणार आहे ते पण देण्यात आलेलं आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. ती जाहिरात जी आहे तर ती व्यवस्थित वाचा आणि त्यानंतरच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.